काय मला असं वाटतं आमच्यासाठीच नाही, म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही तर महायुतीसाठी सुद्धा हा निकाल धक्कादायक आहे. कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते. म्हणजे अनेक दावे प्रतिदावे होत होते, पण अगदी 225च्या घरात जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. तर हे म्हणजे आकलनाच्या पलीकडचं आहे. त्याच्यात खोलात जावं लागेल, काय कारण आहेत याचा अभ्यास करावा लागेल.
शंकास्पद वाटते ही सिस्टम.
त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही. शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे. पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये, तर त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू.
सर, लातूर ग्रामीण 7,000 लातूर ग्रामीणच्या उमेदवाराचा पराभव होतोय. 7,000 तुम्ही निवडून येत आहेत. काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली ती सगळीकडेच अटीतटीची झाली आहे. <clears throat> म्हणजे महाराष्ट्रभर हे निकाल आपल्या पुढं आलेले आहेत. त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्त्व असतं. <clears throat> आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावर ही निवडणूक आम्ही हरलो आहे. त्याच्या कारणामध्ये आम्ही जाऊ, कारणं काय ती शोधून काढू, काम करू त्याच्यावर. आणि मला असं वाटतं की <clears throat> राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये हार जीत होत असते आणि त्यातनं काही ना उमेद होण्याची गरज नसते. आपण काम करत राहायचं. आणि
लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा इम्पॅक्ट दिसतो का या निवडणुकीवर?
असं प्रथमदर्शनी तरी वाटतंय.
मनोज जरांगे पाटील यांचा काही इम्पॅक्ट दिसतोय या निवडणुकीवर?
मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होतं ते, आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये <clears throat> त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही. कारण ते एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते आहेत. <clears throat> त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुका न लढण्याची भूमिका घेतली होती, त्यामुळे ते निवडणुकीपासून दूर होते. त्यामुळं <clears throat> म्हणजे त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित नाही.
तर महायुतीच्या
बरं, वातावरण महाविकास आघाडीच्या बाजून होतं आणि निकाल आता जो आलेला आहे तो एकदम अपोजिट आलेला आहे. काय काय वाटतंय?
आश्चर्यकारक आहे, त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे. याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आम्हाला तरी खोलात जावं लागेल राजकीय पक्षांना, आणि याची कारण मीमांसा करावी लागेल आणि ते करता येईल.
तर प्रथमदर्शनी तीन कारण काय वाटतात? प्रथमदर्शनी तीन कारण काय वाटतात महाविकास आघाडीच्या पराभवाची?
आकलनाच्या पलीकडचं आहे, त्यामुळे मी कारण काय आत्ता सांगू तुम्हाला. Thank you.
Okay, thank you.
Thank you.